स्वामींनी, स्वामी समर्थांनी आपली सेवा आवडली आहे, स्वीकारली आहे याचे काही अत्यंत सूक्ष्म पण शक्तिशाली संकेत संत चरित्रात, अनुभवकथांमध्ये व भक्तांच्या अनुभवानुसार सांगितले जातात. हे संकेत बाहेर दिसतात, पण प्रत्यक्षात ते स्वामींची कृपा असते. स्वामींना आपली सेवा आवडली आहे याचे 21 संकेत. 1. मन अचानक शांत होणे. सेवा केली की मनात अपूर्व शांती, समाधान निर्माण होते. 2. स्वामींची आठवण अधिक येणे. दिवसातून अनेक वेळा स्वामी सहजरित्या आठवतात. 3. वाईट विचार आपोआप कमी होणे. राग, मत्सर, भीती कमी होऊ लागते. 4. घरातील वातावरण सौम्य व शांत होणे. भांडणे कमी होतात, घरात चैतन्य येते. 5. छोट्या इच्छा सहज पूर्ण होणे. जे अवघड वाटत होते ते अचानक सहज घडते. 6. स्वामींची प्रतिमा, नाव सतत दिसणे. फोन, बोर्ड, गाणी, फोटो कुठेतरी स्वामींचा संकेत मिळतो. 7. अडकलेली कामे सुटणे. अनेक दिवस अडकलेले काम अचानक सुरळीत होते. 8. शरीरात हलकेपणा जाणवणे. सेवा करताना थकवा जाणवत नाही. 9. स्वप्नात स्वामी, मंदिर, प्रकाश दिसणे हे सर्वात मोठे संकेत मानले जातात. 10. परिस्थिती स्वतः तुमच्या बाजूने वळणे. गोष्टी तुमच्या अनुकूल घडू लागतात. 11. अनपेक्षित मदत मिळणे. कठीण वेळी कोणीतरी योग्य व्यक्ती मदत करते. 12. खर्च कमी होणे वा बचत वाढणे. धनव्यवस्थापन सुधारते. 13. पापबुद्धी कमी होणे. वाईट वाटणारी कृती करण्याची इच्छा कमी होते. 14. शरीर मनात सकारात्मक ऊर्जा जाणवते. 15. स्वामींच्या नावाचा जप करताना आनंद येणे. 16. सेवा करताना दैवी थरार, रोमांच येणे ही कृपाचिन्हे आहेत. 17. ज्या गोष्टीत अडथळे होतात त्या हळूहळू सुटू लागतात. 18. घरात समंगल घटना घडणे. श्री वाढते, सौख्य वाढते. 19. मनात कृतज्ञता निर्माण होणे. कधी नव्हती तशी नम्रता येते. 20. सतत कोणीतरी स्वामींबद्दल सांगणे किंवा ऐकणे. स्वामी स्वतः संदेश पाठवतात असे भक्त सांगतात. 21. सर्व ठीक होईल अशी अनोखी खात्री वाटणे. हा स्वामींच्या कृपेचा अत्यंत मोठा संकेत आहे.